परभणी हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार यांना अटक झालीच पाहिजे. परभणी येथे घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा ऑपरेशन थांबलंच पाहिजे. महिला विद्यार्थ्यांवर गुन्हे मागे घेण्यात आलेच पाहिजे.
हो, काय सांगाल तुम्ही? आज निवेदन दिले कलेक्टर साहेबांना.
साहेबांसोबत आमचं बोलणं झालेलं आहे. ते म्हणे आम्ही महाराष्ट्र राज्य सरकारला कळवू आणि जे कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे परभणीमध्ये ते तात्काळ थांबवण्यासाठी आम्ही गृहमंत्र्यांना मागणी करू. साहेब आम्हाला बोललेले आहे. आणि आमच्या जे भीमसैनिक वारले सोमनाथ सूर्यवंशी यांचा इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं पाहिजे यासाठी आम्ही मागणी केलेली आहे, ते साहेबांनी मान्य केलेली आहे.
याचा पुढचा पवित्रा काय असेल तुमचा?
जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर पूर्ण मी रास्ता रोको आंदोलनाच्या मार्फत आमचं आंदोलन उभारू.